नमस्कार, पंचनामा न्यूजसाठी मी संतोषी जगदाळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आपण पाहत आहात पंचनामा न्यूज. पंचनामा जेव्हा कळेल, निकाल नव्हे न्याय मिळेल. आपण पाहूया सविस्तर बातमी. चरेगाव विभागातील कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अॅक्शन मोडवर. कठोर कारवाया तसेच जनजागृतीसह ध्वनिक्षेपकाद्वारे आवाहन करीत वाड्या वस्त्यावर स्वतः फिरतायत सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय गोरड. चरेगाव तालुका कराड विभागातील चरेगाव तसेच आसपासच्या भवानवाडी, पवारमळा, कळंत्रेवाडी, नाणेगाव पुनर्वसन, खालकरवाडी, शीतळवाडी, भोळेवाडी या वाड्या वस्त्यावर नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना कठोर कारवाया तसेच जनजागृतीसह ध्वनिक्षेपकाद्वारे आवाहन करीत स्वतः उंब्रज पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय गोरड हे पायाला भिंगरी बांधून फिरत असल्यामुळे दुसऱ्या लाटेतील कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर येथील पोलीस प्रशासन पुन्हा एकदा प्रभावीपणे ॲक्शन मोडवर आल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. त्यामुळे नागरिकांनी नियमांचे काटेकोरपणे पालन करीत पोलीस प्रशासनास सहकार्य करणे अत्यंत गरजेचे आहे. नागरिकांनी सार्वजनिक ठिकाणी गर्दी करू नये, विनाकारण विना मास्क फिरू नये, विनाकारण फिराल तर कारवाई अटळ आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय गोरड करीत आहे.
जिल्हा प्रशासनाने दिनांक 4 मे 2021 ते 10 मे 2021 पर्यंत कडक लॉकडाऊन जाहीर केलेला आहे. त्या लॉकडाऊनच्या पार्श्वभूमीवर गेले 3-4 दिवस पोलीस प्रशासन सकाळी 7 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत पूर्ण ठिकाणी बंदोबस्त मोठ्या मोठ्या गावामध्ये उंब्रज असेल, मसूर, तारळे, चाफळ, पाली आणि इतर छोट्या गावामध्ये पेट्रोलिंग करत आहोत. नागरिकांना आम्ही पेट्रोलिंगबरोबरच गावागावामध्ये जाऊन आमच्या पोलीस गाडीमधून PA सिस्टीमद्वारे सुद्धा मार्गदर्शन आणि सूचना देत आहोत की परिस्थिती गंभीर होत चाललेली आहे. अशा परिस्थितीमध्ये सर्व नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन केलं पाहिजे. ही जी संख्या वाढत आहे ही चेन ब्रेक करण्यासाठी जो लॉकडाऊन जाहीर केलेला आहे त्याचं सर्वांनी पालन केलं पाहिजे, घरी थांबलं पाहिजे. आतासुद्धा परिस्थिती अशी आहे की लवकर बेड मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्या कुठल्या एखाद्या कुटुंबाला जर ह्या महामारीमध्ये आजार झाला तर लवकर उपचार नाही मिळाले तर किंवा अंगावर काढल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळा उशिरा उपचार मिळाल्यामुळे सुद्धा मृत्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. आमची आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती आहे की ह्या महामारीमध्ये प्रशासनाबरोबरच आपली सुद्धा म्हणजे आपलं सुद्धा सहभाग असणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे विनाकारण फिरत बसू नका, घरी थांबा, प्रशासनाला सहकार्य करा आणि ही जी कोरोनाची साखळी तोडण्यासाठी जे प्रशासन आपल्याला सूचना करत आहे त्याचे पालन करा. धन्यवाद.